येत्या लोकसभेमध्ये जुन्याच प्रतिस्पर्ध्या सोबत लढायला आवडेल का नवीन कोणी तरी त्याच्यासमोर विचार आहे आधी समोरचे उमेदवार कोण आहेत ते तर ठरू द्या कारण कोणता पक्ष लढणार तेही अजून चित्र स्पष्ट नाही त्याचबरोबरीनं कोणतं चिन्ह समोर असणार तेही अजून स्पष्ट नाही त्यामुळे मला असं वाटतं की उगाच पाण्यात आणि बाजारात मोल नको आधी समोरचे उमेदवार कोण आहेत ही गोष्ट समोर येऊ द्या आणि मला असं वाटतं की कोणी ना कोणी समोर असणारे स्वाभाविक आणि ही निवडणूक वैयक्तिक अमोल तोलीची किंवा वैयक्तिक कोणत्याही उमेदवाराची नाहीये ही लोकसभेची निवडणूक एकाअर्थी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे महाराष्ट्रातला आमचा कांदा उत्पादक शेतकरी आमचा ऊस उत्पादक शेतकरी आमचा सोयाबीन उत्पादक शेतकरी ज्या पद्धतीने नाडला जातोय महाराष्ट्राच्या नशिबातून जे उद्योगधंदे सगळं ताटात वाढलेलं हिस्कावून नेलं जात आणि महाराष्ट्रातले माननीय जे सरकार आहे सरकार मधले प्रतिनिधी याविषयी चकार शब्द काढत नाही हे प्रचंड वेदना देणार आहे महाराष्ट्राचा स्वाभिमान वारंवार टिपचणार आहे आणि मला वाटतं लोकसभेची ही जी येऊ घातलेली निवडणूक आहे ही निवडणूक दिल्लीच्या सरकारकडून गुबुगुबू वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदीबैल संसदेत पाठवायचे महाराष्ट्राच्या हितासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी नरकाळी फोडणारे वाघ पाठवायचे हे ठरवणारी निवडणूक